कामगार आणि आशा आणि गटप्रवर्तक, मला एक सांगा, जेवढे कामगार आहेत देशामध्ये, मोदी सरकारने कोणाला तरी काही दिलंय का? कोणालाच काही दिलं नाही. आज आमच्या आशा आणि गटप्रवर्तक आठ दिवसापासून इथे आहेत, पण कुणी विचारायला तयार नाही, कुणी बोलायला तयार नाही. हे अहंकारी सरकार आहे, हे भांडवलशाही सरकार आहे. यांना कामगाराचं काही देणं नाही. कोणताही कामगार यांच्या देशामध्ये, या राज्यामध्ये खुश आहे का? अजिबात खुश नाही. त्याच्यामुळं आज या ठिकाणी एक निश्चय आपण करायचंय, हे सरकार उखडून टाकायचंय आणि आपल्या विचाराचं सरकार आणायचंय. कारण या सरकारमध्ये मी एक उदाहरण देतो तुम्हाला. या आशा आणि गटप्रवर्तक ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये कॉम्रेड संपावर होते. या सरकारने काय केलं, या तुगलक सरकारने आशा कार्यकर्तीला सात हजार रुपये मानधन वाढ दिली आणि गटप्रवर्तकाला दहा हजार रुपये मानधन वाढ दिली. आणि नंतर काय सांगितलं की आम्ही भावनेच्या भरात वाढ केली. काय केलं मग सगळ्यांनी आता काय करा, आमच्या आशा गटप्रवर्तक भगिनी आणि सगळे भावनेच्या भरात याला मतदान करायचं का? अजिबात मतदान करायचं नाही. आणि आमच्या आशा आणि गटप्रवर्तक मतदान करणार का तुम्ही? अजिबात मतदान करायचं नाही या सरकारला. आणि नंतर सांगितलं भावनेच्या भरात आम्ही केलं, पण नंतर आम्ही बारा जानेवारी पासून संप सुरू केला. जवळजवळ एक महिना झाला संप आहे, पण या सरकारला आठ दिवसापासून आमच्या आशा आणि गटप्रवर्तक भगिनी या संपामध्ये तिथं कसे राहते ते कॉम्रेड पाहतेत रोज, आमच्या उज्ज्वलाताई बघतात. याच्यामध्ये यांना खायला जेवायला राहतेत कसे, इतकी बेकार परिस्थिती, पण सरकारला याचं काही देणं घेणं नाही. पण या आमच्या रणरागिणी अजिबात एकच नारा आहे आमचा मानधनवाढीचा जी आर काढा.
चौघी जणी जेवायच्या बाकी आहेत. बाकी सगळे म्हणतात जेवलोय म्हणून. मग काय करायचं? चौघींसाठी माझ्या आशांनी डबे आणलेले, त्यांना मी पुरवू शकते माझ्याकडून,
जोपर्यंत मानधनवाढीचा जी आर निघत नाही तोपर्यंत आमच्या आशा आणि गटप्रवर्तक
पुरवून टाका.
पण त्या म्हणतात की तुम्ही सांगताय अर्ध पोटी आहेत म्हणून.
हलणारच नाही. तो अजिबात हलणार
इराणी मॅडम म्हणतात,
काय माहिती ना,
नाहीत, नाहीत, नाहीत.
इराणी मॅडम म्हणतात.
काय दोन तीन जणी म्हणल्या मला ते
आणि या मोदी सरकारने
आता मग दोघी तिघींनी देते ना मी.
देऊन टाका.
हा, मग त्यांना काय सांगू मग इराणी मॅडमना?
जे काळे कायदे केलेले, फक्त यांना काय करायचंय, फक्त
मी फोन करते म्हणाव, मी फोन करते म्हणाव.
हा, पण मग त्या तिघींची सोय मी करते.
भांडवलशाही जगवायचं आहे.
भाषण चालू आहे म्हणावं, मी फोन करते.
काय करायचंय, उद्योगपती जगवायचं यांना.
मग त्या त्या पाठवतील ना, हा प्रॉब्लेम आहे ना.
यांना दुसरं काय नाही. हे जे सामान्य शेतकरी असेल, सगळे कामगार असतील, सफाई कामगार असेल, इतर कामगार असेल, यांचं काही देणं घेणं, आशा असो, गटप्रवर्तक असो, सर्व यांना यांचं काही देणं घेणं नाही.
मी आता लगेच यांचं झालं की.
फक्त भांडवलशाही, यांना भांडवलदार, उद्योगपती सगळे यांना जगवायचे. पण एक निश्चय करा, अहंकारी हिटलर जरी असला तरी त्याला नमवावं लागलं, बरोबर आहे. त्याच्यामुळे ह्या मोदी रूपी हिटलरला जर घालवायचं असेल तर सर्वांनी एक निश्चय करा, प्रत्येक घराघरात जाऊन जागरूकता आणा आणि हे सरकार शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार, हे निश्चय करा आणि शंभर टक्के जाणार आहे. कोणती अशी गोष्ट नाही यांना वाटत असेल या अहंकारी सरकारला की आम्ही जाऊ शकत नाही, पण शंभर टक्के खात्री कॉम्रेड, हे सरकार गेल्याशिवाय ही जनता स्वस्थ बसणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.